चालू घडामोडीला आपण रिव्हिजन मारणार आहे. पहिला प्रश्न बघा, भोपाळ येथील दोन हजार चोवीसच्या वरिष्ठ राष्ट्रीय नेमबाजी स्पर्धेमध्ये सुवर्णपदक कोणी जिंकलं? याचं करेक्ट आन्सर आहे ऑप्शन क्रमांक बी, शाहू तुषार माने यांनी बघा दोन हजार चोवीसच्या वरिष्ठ राष्ट्रीय नेमबाजी स्पर्धेमध्ये काय केलेलं आहे? सुवर्णपदक जिंकलेलं आहे. पुढचा प्रश्न आपल्या स्क्रीनवर आहे बघा, डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी कोणत्या माजी पंतप्रधानांच्या सन्मानार्थ राष्ट्रीय किसान दिन साजरा करण्यात आला? तर राष्ट्रीय किसान दिन हा ऑप्शन क्रमांक डी, चौधरी चरण सिंग. लक्षात ठेवायचं बघा, तेवीस डिसेंबर रोजी माजी पंतप्रधान यांच्या सन्मानार्थ म्हणजे कोण येते तर चौधरी चरण सिंग हे आहेत. पुढचा प्रश्न काय बघा, I double S F कनिष्ठ विश्वचषक दोन हजार पंचवीसचं यजमान कोणता देश आहे? याचा करेक्ट आन्सर बघा ऑप्शन क्रमांक ए, आपल्या भारतामध्येच ही होणार आहे. नेक्स्ट आहे पहा, वर्ल्ड मलेरिया रिपोर्ट दोन हजार चोवीस कोणी जारी केला? तर आपल्या सगळ्यांना माहिती आहे कोणी केला असेल तर ऑप्शन क्रमांक C, W H O. W H O म्हणजेच काय, वर्ल्ड हेल्थ ऑर्गनायझेशनने बघा वर्ल्ड मलेरिया मलेरिया रिपोर्ट दोन हजार चोवीस हा जारी केलेला आहे. पुढचा प्रश्न आपके स्क्रीन के ऊपर, नेपाळचे भारतामधील राजदूत म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आली आहे? तर नेपाळचे भारतामधील राजदूत म्हणून ऑप्शन क्रमांक सी, डॉक्टर शंकर प्रसाद शर्मा यांची या ठिकाणी नियुक्ती करण्यात आलेली आहे. पुढचा प्रश्न आहे पहा, स्वतंत्र सैनिक सन्मान पेन्शन योजना कोणत्या मंत्रालयाने चालू केली? तर ऑप्शन क्रमांक सी, गृह मंत्रालयाने बघा ही योजना चालू केलेली आहे. पुढचा प्रश्न आपल्या स्क्रीनवर आहे पहा, भारतामधील पहिला केबलवर आधारित रेल्वे पूल कोणत्या राज्याच्या रियासी जिल्ह्यामध्ये उभारण्यात आला? तर केबलवर आधारित पूल, याचा करेक्ट आन्सर बघा ऑप्शन क्रमांक डी, जम्मू काश्मीरमध्ये बघा हा उभारण्यात आलेला आहे. कुठे? जम्मू काश्मीरमध्ये. कोणत्या पक्षाला अमेरिकेचा राष्ट्रीय पक्षी म्हणून घोषित करण्यात आलं? याचं बरोबर उत्तर आहे पहा ऑप्शन क्रमांक बी, बाल्ड ईगल. लक्षात ठेवायचं, ईगलला या ठिकाणी अमेरिकेचा जो काही राष्ट्रीय पक्षी तो पक्षी म्हणून या ठिकाणी घोषित करण्यात आलेला आहे. नेक्स्ट बघा, नेटवर्क रेडीनेस इंडेक्स दोन हजार चोवीसनुसार प्रथम क्रमांकावर कोणता देश आहे? तर नेटवर्क रेडीनेस इंडेक्स दोन हजार चोवीसमध्ये प्रथम क्रमांकावर बघा अमेरिका हा देश आहे. कोणता आहे बघा? अमेरिका हा देश आहे. शिक्षक हक्क दिवस कधी साजरा केला जातो? तर शिक्षक हक्क दिवस हा ऑप्शन क्रमांक बी, अकरा एप्रिलला हा साजरा केला जातो. कधी? अकरा एप्रिलला. पुढचा प्रश्न आपल्या स्क्रीनवर पहा, तेलंगणाचे राज्यपाल कोण आहेत? तेलंगणाचे राज्यपाल कोण आहेत? तेलंगणाचे राज्यपाल कोण आहेत? ऑप्शन क्रमांक बी, श्री जिष्णुदेव वर्मा हे आपले करेक्ट आन्सर आहे. पुढचा प्रश्न आपके स्क्रीन के ऊपर, सव्वीस जानेवारी रोजी होणाऱ्या पथसंचलनामध्ये महाराष्ट्राला आतापर्यंत किती वेळा पहिलं पारितोषिक मिळालेलं आहे बघा, किती वेळा पहिलं पारितोषिक मिळालेलं आहे? तर ऑप्शन क्रमांक डी सात वेळा. किती वेळा? सात वेळा या ठिकाणी पहिलं पारितोषिक मिळालेलं आहे. मित्रांनो, तुम्हाला जर व्हिडिओ आवडत असेल तर व्हिडिओला नक्कीच एक लाईक करा. चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन नक्कीच ऑन करा. एक देश एक निवडणूक एक देश एक निवडणूकसाठी कोणती समिती स्थापन किंवा गठीत करण्यात आली होती? तर रामनाथ कोविंद समिती ही स्थापन किंवा गठीत करण्यात आली होती. पुढचा प्रश्न बघा, शंभरवा तानसेन सन्मान. काय प्रश्न आहे बघा, शंभरवा तानसेन संगीत महोत्सव कोणत्या राज्यामध्ये आयोजित करण्यात आला होता? शंभरवा तानसेन संगीत महोत्सव. त्याचं करेक्ट आन्सर आहे ऑप्शन क्रमांक सी मध्य प्रदेश. लक्षात ठेवायचं आहे, मध्य प्रदेशमध्ये हा आयोजित करण्यात आला होता. पॅरा ॲथलेटिक्स वर्ल्ड चॅम्पियनशिप दोन हजार पंचवीसचा यजमान देश कोणता आहे? त्याचं करेक्ट आन्सर आहे ऑप्शन क्रमांक डी भारत हा बघा पॅरा ॲथलेटिक्स वर्ल्ड चॅम्पियनशिप दोन हजार पंचवीसचा यजमान देश आहे. पुढचा प्रश्न काय बघा, रणजी ट्रॉफी दोन हजार चोवीसचा उपविजेता संघ कोणता आहे? याचं करेक्ट आन्सर आहे बघा ऑप्शन क्रमांक बी विदर्भ. लक्षात ठेवा, या ठिकाणी आपल्याला उपविजेता विचारलेला आहे, त्यामुळे विदर्भ आपलं बरोबर उत्तर असणार आहे. नेक्स्ट पहा, महिला पहिला अंडर नाईन्टीन महिला आशिया कपचा विजेता संघ कोणता आहे? पहिला विचारला, महिला नाही, तर आपला भारतच या ठिकाणी करेक्ट आन्सर बघा, किती एकोणीस वर्षाखालील महिला. नेक्स्ट आहे बघा, महाराष्ट्राच्या किनारपट्टीचे संरक्षण करण्यासाठी कोणत्या बँकेने बेचाळीस दशलक्ष डॉलर कर्ज देण्याचा करार केलेला आहे? याचा करेक्ट आन्सर आहे ऑप्शन क्रमांक C A D B. A D B म्हणजेच काय, एशियन डेव्हलपमेंट बँक. पुढचा प्रश्न काय बघा, भारतामधील पहिलं सीमावर्ती सौरगाव मसाली हे असून ते किती टक्के वीज निर्मिती गावातच करणार आहे? याचा करेक्ट आन्सर आहे बघा ऑप्शन्स क्रमांक डी किती शंभर टक्के पूर्णपणे स्वतःच्याच गावामध्ये या ठिकाणी वीज निर्मिती करणार आहे. स्वतंत्र सैनिक, काय प्रश्न आहे बघा, स्वतंत्र सैनिक सन्मान पेन्शन योजना कोणत्या मंत्रालयाने मंत्रालयाने चालू केली आहे? याचा करेक्ट आन्सर आहे बघा ऑप्शन क्रमांक सी गृह मंत्रालयाने ही चालू केलेली आहे. पुढचा प्रश्न काय बघा, महाराष्ट्र राज्याच्या कृषी मंत्री पदाची जबाबदारी कोणाकडे देण्यात आली आहे? कृषी मंत्रीपद, तो ऑप्शन क्रमांक सी माणिकराव कोकाटे यांच्याकडे बघा कृषी मंत्री पदाची जबाबदारी देण्यात आलेली आहे. पुढचा प्रश्न बघा, कोणत्या राज्याने कारागृह आणि सुधारात्मक सेवा विधेयक दोन हजार चोवीस मंजूर केला आहे? हे कोणी केलेले बघा, आपल्या महाराष्ट्र राज्याने हे विधेयक मंजूर केलेलं आहे. पॅरिस ऑलिम्पिक दोन हजार चोवीससाठी अपात्र ठरलेली विनेश फोगाट ही कोणत्या खेळाच्या संदर्भामध्ये आहे? तर कुस्ती या खेळाच्या संदर्भामध्ये बघा विनेश फोगाट, लक्षात ठेवायचं कुस्ती या खेळाच्या संदर्भामध्ये आहे. पुढचा प्रश्न बघा, महिला धोरण आणणारे महिला धोरण आणणारे पहिले राज्य कोणतं आहे? तर लक्षात ठेवा आपलं महाराष्ट्र राज्याच्या या ठिकाणी पहिले बघा महिला धोरण आणणारं आपलं महाराष्ट्र राज्य हे पहिलं आहे. पुढचा प्रश्न आपल्या स्क्रीनवर आहे बघा, महाराष्ट्र राज्यामधील किती गावामध्ये शंभर टक्के सौर ऊर्जेचा वापर करणारी योजना महावितरणतर्फे राबवण्यात येणार आहे? याचं करेक्ट आन्सर आहे बघा ऑप्शन क्रमांक डी. लक्षात ठेवायचं आहे, एकशे पन्नास गावामध्ये. किती? एकशे पन्नास गाव. पुढचा प्रश्न आहे बघा, अलीकडे सकल पर्यावरण उत्पादन निर्देशांक सुरू करणारं कोणतं राज्य पहिलं ठरलं आहे? सकल. त्याचं करेक्ट आन्सर आहे बघा ऑप्शन क्रमांक सी उत्तराखंड हे आपलं करेक्ट आन्सर आहे बघा. कोणतं आहे? उत्तराखंड. भारत हा जगामधील टिंबटिंब क्रमांकाचा क्रूड स्टील उत्पादनाचा देश बनलेला आहे. याचं करेक्ट आन्सर बघा ऑप्शन क्रमांक बी दुसऱ्या क्रमांकाचा या ठिकाणी आपला देश बनलेला आहे, आपला भारत देश. पुढचा प्रश्न आहे बघा, कोणत्या देशाने जमिनीवरून जमिनीवर मारा करणाऱ्या शाहीन दोन या बॅलिस्टिक क्षेपणास्त्राची यशस्वी चाचणी घेतली? तर पाकिस्तान याचं करेक्ट आन्सर आहे बघा, लक्षात ठेवायचं आहे पाकिस्तान. पुढचा प्रश्न आपल्या स्क्रीनवर आहे पहा, दोन हजार चोवीसचा गान सम्राज्ञी लता मंगेशकर पुरस्काराने कोणाला सन्मानित करण्यात आलं? लता मंगेशकर पुरस्कार कोणाला देण्यात आलेला आहे? तर ऑप्शन क्रमांक सी अनुराधा पौडवाल यांना बघा दोन हजार चोवीसचा गान सम्राज्ञी लता मंगेशकर पुरस्काराने सन्मानित करण्यात आलेला आहे. रोबोटसाठी कोणत्या विधा विभागाच्याद्वारे लॉन्च करण्यात आलेला उपक्रम आहे? तर बघा रोबोटसाठी नुकतेच संतोष ट्रॉफी जो काही विजेता संघ कोणता राहिलेला आहे? तर पश्चिम बंगाल संघाने बघा संतोष ट्रॉफी हा जो काही ट्रॉफी ती जिंकलेली बघा. दोन हजार चोवीसमध्येच अठ्ठ्याहत्तरवं एडिशन होतं. कितवं? अठ्ठ्याहत्तरवं एडिशन होतं. आणि ही एक फुटबॉल स्पर्धा आहे बघा संतोष ट्रॉफी कोणत्या खेळाच्या संदर्भामध्ये असा प्रश्न सुद्धा विचारला जाऊ शकतो, फुटबॉल खेळाच्या संदर्भामध्ये आहे. जो काही फायनल मॅच आहे बघा ती केरळ आणि पश्चिम बंगालमध्ये झाली होती आणि यामध्ये पश्चिम बंगाल हा विजेता ठरलेला आहे. पुढचा प्रश्न बघा, नुकतेच अठराव्या हत्ती पर्यटन महोत्सवाचं आयोजन कोणत्या शहरामध्ये करण्यात आलं? तर नेपाळ या शहरामध्ये बघा अठराव्या हत्ती पर्यटन महोत्सवाचं जे काय आयोजन आहे हे करण्यात आलेलं आहे. पुढचा प्रश्न आपल्या स्क्रीनवर काय बघा, U I D U I D A आयचे प्रमुख कोण बनले आहे? तर आपल्या सर्वांना माहिती आहे हे कोण आहेत बघा, यू डी आय म्हणजे आधार कार्ड संदर्भामध्ये आहेत आणि याचे नवीन प्रमुख सुद्धा बनले आहेत तर भुवनेश कुमार. भुवनेश्वर कुमार नाही, भुवनेश्वर कुमार क्रिकेटमध्ये आणि भुवनेश भुवनेश आणि भुवनेश्वर वेगवेगळे नाव आहेत. तर बघा याचा लॉंग फॉर्म काय होतो, पेपरला लॉंग फॉर्मसुद्धा विचारला जातो, त्यामुळे सगळ्यांनी आपले डोळे उघडे करून पाहायचं आहे. तर बघा Unique Identification Authority of India हे काय बघा यू डी ए आयचा लॉंग फॉर्म आहे. तर बघा स्थापना झालेली आहे अठ्ठावीस जानेवारी दोन हजार नऊला आणि सगळ्यांना माहिती आहे बघा आपल्याला आधार कार्डचा फोटो कसा येतोय, सगळ्यांनी आधार कार्डचा फोटो बघायचा आहे, कधी पण पाहायला गेली तेच ओरिजिनल फोटो आहे आपला. तर बघा स्थापना अठ्ठावीस जानेवारी दोन हजार नऊला वैधानिक हे काय बघा बॉडी आहे. उद्देश काय बघा युनिक आयडेंटिफिकेशन नर्म नंबर म्हणजे सगळ्या भारतीयांना याचा नंबर देणे.
आधार ही बघा जगातील सर्वात मोठी बायोमॅट्रिक प्रणाली पहा. आधार नंबर किती असतो अंकीचा? तर बारा अंकीचा आधार नंबर असतो बघा. तर बघा बारा अंकी आधार नंबर असतो. सगळ्यांनी एक टार्गेट ठेवा की मी माझ्या जिंदगीमध्ये अकाउंट बॅलन्समध्ये बघा बारा अंकी आकडा आणणार आहे. बारा अंकी आकडा <laughs> नक्की आणा. निदान या ठिकाणी तुम्ही आत्ता लिहून तरी ठेवा कमेंटमेंट करून की मी आपल्या आयुष्यामध्ये बारा अंकी अकाउंट बॅलन्स कमवणार आहे. कारण की आपण आत्ताच विचार नाही केला तर आपल्या खात्याच एक महिने बघा मराठीमध्ये विहिरीतच नाही ते पोऱ्यात कुठून येणार, बरोबर आहे की नाही? बारा आकडी आपल्याला अकाउंट बॅलन्स आणायचा आहे. तर बघा पुढचा प्रश्न पाहूयात. तर आता या ठिकाणी जर पाहिलं तर नुकत्याच जे काही नियुक्त्या झालेल्या आहेत त्या नियुक्त्या आपण पाठ करूयात. तर बघा अमरप्रीत सिंग हे भारतीय हवाई दलाचे कोण आहेत पहा प्रमुख आहेत. दिनेश कुमार त्रिपाठी हे भारतीय नौदलाचे प्रमुख बनलेले आहेत. उपेंद्र द्विवेदी भारतीयाचे सेना प्रमुख आहेत बघा. राष्ट्रीय महिला आयोगाच्या अध्यक्षा कोण आहेत? तर विजया रहाटकर, हे पण आपल्याला लक्षात ठेवायचे आहे. महाराष्ट्राच्या मुख्य सचिव नुकतेच बनलेत बघा सुजाता सौनिक, आलं लक्षात. आणि महाराष्ट्राचे पोलीस महासंचालक रश्मी शुक्ला. हे सगळं महत्त्वाचे पॉईंट आहे, सगळ्यांनी लिहून ठेवा. पुढचा प्रश्न आपके स्क्रीन के ऊपर ये रहा. परकीय गुंतवणुकीमध्ये महाराष्ट्र देशात कितव्या स्थानावर आहे? परकीय गुंतवणुकीमध्ये तर महाराष्ट्र हे पहिल्या स्थानावर आहे परकीय गुंतवणुकीमध्ये. लक्षात ठेवायचं आहे. राज्यामध्ये जी काही विदेशी गुंतवणुकीचं जे काही वार्षिक सरासरी आहे ती पंच्याण्णव टक्के गुंतवणूक अवघ्या सहा महिन्यामध्ये झाली बघा. पंच्याण्णव टक्के जी काही गुंतवणूक आहे ती अवघ्या सहा महिन्यामध्ये करण्यात आली बघा. सहा महिन्यामधील परदेशी गुंतवणुकीमध्ये महाराष्ट्र हे पहिल्या नंबरला आहे. अवघ्या सहा महिन्यामध्ये एक लाख तेरा हजार दोनशे छत्तीस कोटी रुपये इतकी परकीय गुंतवणूक आपल्या महाराष्ट्रामध्ये झालेली आहे, हे पण लक्षात ठेवायचं आहे. आणि या ठिकाणी आपल्यासमोर बघा ढळढळी दिसतं की परकीय गुंतवणुकीमध्ये देशातील राज्याची क्रमवारी, पहिल्या स्थानावर हम, दुसऱ्या स्थानावर कर्नाटक, तिसऱ्या स्थानावर गुजरात, चौथ्या स्थानावर दिल्ली आणि पाचव्या स्थानावर तमिळनाडू. तर आपल्या सर्वांना माहिती आहे बघा महाराष्ट्र राज्याची स्थापना एक मे एकोणीसशे साठला झाली होती. मुख्यमंत्री कोण आहेत? देवेंद्र फडणवीस आहेत. राज्यपाल बघा लक्षात ठेवा सी पी राधाकृष्णन. राजधानी कोणती आहे? मुंबई पहा. उपमुख्यमंत्री कोण आहेत? तर दोन आहेत आपले, सर्वांना माहिती बघा, एकनाथ शिंदे आणि अजित पवार. पुढचा प्रश्न आहे तर मित्रांनो या ठिकाणी बघा आपल्यासाठी रेल्वे भरतीने जे काही ऑनलाईन परीक्षा घेतल्या होत्या बघा दोन हजार एकवीस बघा दोन हजार एकवीस ते दोन हजार चोवीसपर्यंत ज्या काही झाल्या असतील बघा त्या सगळ्या या पुस्तकामध्ये पेपर आपल्याला या ठिकाणी अवेलेबल बघा. मराठी भाषेमधील महाराष्ट्रामधील पहिलं आणि एकमेव पुस्तक आहे बघा. त्यामुळे या ठिकाणी हे पुस्तक तुम्ही नक्की विकत घ्या. या ठिकाणी जर पाहिलं तुम्ही जर रेल्वे भरतीचा फॉर्म भरला असाल तर नक्की हे पुस्तक घ्या बघा. रेल्वे भरती बघा group D, N T P C, non technical बघा R P F S I पदाचं जे या ठिकाणी बघा समावेश असणार आहे बघा. भारतीय रेल्वे बोर्डाने बघा दोन हजार एकवीस ते चोवीसमध्ये घेतलेल्या सगळ्या या ठिकाणी प्रश्नपत्रिका समावेश केलेल्या बघा. आणि यामध्ये जर पाहिलं तर सगळं ओरिजिनल मराठी भाषेमध्येच बघा. या पुस्तकामध्ये एन टी पी सीचे जे काही पेपर झालेले आहेत बघा ते सगळे आपल्याला या ठिकाणी भेटणार आहेत बघा.
रेल्वे बोर्डाने घेण्यात आलेल्या परीक्षेमध्ये तसेच इतर स्पर्धा परीक्षेमध्ये प्रश्नांची पुनरावृत्ती जास्त असल्याचं आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळते. त्यामुळे लवकरात लवकर हे तुम्ही पुस्तक विकत घ्या. किंमत चारशे तीस रुपयाला बघा या ठिकाणी. आणि हे पुस्तक आहे बघा स्मार्ट स्टडी पब्लिकेशन नांदेडचं, लेखक आणि संकलन केलेलं बघा विठ्ठल नागनाथ राऊतवार. हे पुस्तक तुम्ही व्यवस्थित बघून घ्या, महाराष्ट्रामध्ये सर्वत्र उपलब्ध आहे बघा. आपल्याला काय करायचं आहे या ठिकाणी, हे पुस्तकाचा स्क्रीनशॉट मारून घ्यायचा आणि लवकरात लवकर हे पुस्तक विकत घ्यायचं आहे. एकदम सोपं आहे बघा. कुंभमेळा कोणत्या ठिकाणी आयोजित होणार आहे तर लक्षात ठेवायचे प्रयागराज. प्रयागराजमध्ये बघा कुंभमेळा आपल्या सगळ्यांना आयोजित केलेला आहे. तर सगळ्यांनी या ठिकाणी हजर राहा तिथं. तर बघा कुंभमेळा दोन हजार पंचवीस, तर कुंभमेळा आपल्या महाराष्ट्रामध्ये सुद्धा भरतो बघा नाशिकमध्ये, परंतु या ठिकाणी जर पाहिलं आता दोन हजार पंचवीसचा प्रयागराज उत्तर प्रदेशमध्ये या ठिकाणी आयोजित केलेले बघा. गंगा आणि यमुनेच्या संगमावर, आलं लक्षात, गंगा आणि यमुनेच्या संगमावर आयोजन बघा तेरा जानेवारी ते सव्वीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस दरम्यान असणारे बघा. यामध्ये किती भाविक असणार आहेत तर चाळीस ते पंचेचाळीस कोटी भाविक भक्तांची या ठिकाणी बघा हजेरी लागणार आहे बघा. कुंभ आणि महाकुंभमधला फरक जर पाहिला तर कुंभमेळा बघा दर बारा वर्षांनी चारपैकी एका ठिकाणी भरतो बघा. तर अर्ध कुंभमेळा दर सहा वर्षांनी हरिद्वार आणि प्रयागराज या ठिकाणी होतो. दर बारा वर्षांनी पूर्ण कुंभ होतो आणि बारा पूर्ण कुंभ नंतर महाकुंभ साजरा केला जातो. यावेळी बघा प्रयागराजमधील कुंभमेळ्याला महाकुंभ म्हणून संबोधलं जाते बघा. काय म्हटलं जातंय? महाकुंभ म्हणून. उत्तर प्रदेशबद्दल जर पाहिलं तर उत्तर प्रदेश ची स्थापना चोवीस जानेवारी एकोणीसशे पन्नासला झालेली आहे. किती? चोवीस जानेवारी एकोणीसशे पन्नासला. मुख्यमंत्री सगळ्यांना माहिती आहे बघा योगी आदित्यनाथ आहेत. राज्यपाल बघा आनंदीबेन पटेल आहे. राजधानी कोणती आहे? लखनौ. आणि आपल्याला प्रश्न विचारला लखनौ हे कोणत्या नदी किनारी वसलेलं आहे तर गोमती नदी किनारी वसलेलं आहे बघा. सेंट्रलच्या पेपरला म्हणजे टी सी एस विचारतोय प्रश्न. पुढचा प्रश्न बघा, भारतामधील आणि राज्यामधील पहिलं आदिवासी बघा आपल्या भारतातील तिसरं, भारतातील कितवं तिसरं आणि आपल्या महाराष्ट्र राज्यामधील पहिलं आदिवासी विद्यापीठ कोणत्या ठिकाणी स्थापन होणार आहे तर नाशिक जिल्ह्यामध्ये बघा हे स्थापन होणार आहे बघा. कुठं? नाशिक जिल्ह्यामध्ये. लक्षात ठेवायचं आहे. घोषणा काय असणार आहे याची जी काय घोषणा आहे बघा राज्यपालांनी केलेली बघा. राज्यपाल लक्षात ठेवायचे. भारतामध्ये फक्त दोन कार्यरत आदिवासी विद्यापीठ आहेत बघा. पहिले बघा इंदिरा गांधी राष्ट्रीय आदिवासी विद्यापीठ मध्य प्रदेशमध्ये एम पीमध्ये पहा. त्यानंतर केंद्रीय आदिवासी विद्यापीठ आदी आंध्र प्रदेशमध्ये बघा. सगळे पॉईंट लक्षात आले. पुढचा आहे बघा, देशातील पहिला काचेचा पूल कोणत्या ठिकाणी चालू केला? आता काचेचा पूल चालू केलेला आहे तो केला बघा तमिळनाडूमध्ये. लक्षात ठेवा तमिळनाडूमध्ये. ठिकाण कुठे आहे बघा तमिळनाडूतील कन्याकुमारीच्या काठावर देशातील पहिला बघा पूल उभारण्यात आलेला आहे. पुलाची लांबी किती बघा सत्याहत्तर मीटर आहे आणि दहा मीटर रुंदीचा पूल आहे बघा. लक्षात ठेवायचं आहे. याचं जे काय बघा विवेकानंद स्मारक ते तिरुल तिरुवल्लूर या दरम्यान हा बांधण्यात येणार आहे. पहा, उद्घाटन बघा तमिळनाडूचे मुख्यमंत्री एम के स्टॅलिन, कोण आहेत बघा तमिळनाडूचे मुख्यमंत्री एम के स्टॅलिन यांच्या हस्ते करण्यात येणार आहे बघा. तमिळनाडू राज्याची जी काही स्थापना आहे ती एक नोव्हेंबर एकोणीसशे छप्पनला झाली. मुख्यमंत्री एम के स्टॅलिन, राज्यपाल आहेत बघा आर एन रवी. राजधानी कोणती बघा चेन्नई. पुढचा प्रश्न आहे बघा, सावित्रीबाई फुले यांची जयंती केव्हा साजरी केली जाते? तर आपल्या सगळ्यांना माहिती आहे बघा, क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांची जी काय जयंती बघा ही तीन जानेवारीला आणि बालिका दिवस म्हणून सुद्धा या ठिकाणी ओळखला जातो. क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांच्या जयंतीनिमित्त सर्वांना विन विनम्र अभिवादन. बघा ज्या काही मुली आहेत बघा त्यांच्यामुळेच या ठिकाणी शाळेमध्ये जात आहेत बघा, कारण की त्यावेळेस बघा भरपूर विरोध होत होता मुलींना शिक्षणासाठी. बघा क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले या मा भारताच्या पहिल्या मुख्याध्यापिका आहेत आणि पहिल्या स्त्री शिक्षिका आहेत. तर लक्षात ठेवायचं आपल्याला सगळं. तर बघा तीन जानेवारी सावित्रीबाई फुले यांचा जन्मदिवस संपूर्ण महाराष्ट्रामध्ये बालिका दिन आणि महिला मुक्ती दिन म्हणून सुद्धा साजरा केला जातो, लक्षात ठेवायचं आहे. आणि पेपरला बघा ज्यांचं सावित्रीबाई फुले यांचा जन्म विचारला जातो कोणत्या ठिकाणी झाला, तर नायगाव सातारा या ठिकाणी तीन जानेवारी अठराशे एकतीसला झालेला आहे बघा, तीन जानेवारी अठराशे एकतीसला. आता पोलीस भरतीला तारखा पण विचारतात बघा, साल पण विचारतात आणि तारखा पण विचारतात, त्यामुळे आपल्याला सगळं डीपमध्ये अभ्यास असणं खूप गरजेचं आहे, नाही तर आपण या ठिकाणी मागं पडतो. तर तुमचा एक मार्क या ठिकाणी खिशामध्ये घालून ठेवा की तीन जानेवारी अठराशे एकतीसला क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांचा जन्म झाला. कुठं झाला? नायगाव सातारा या ठिकाणी, म्हणजे साताऱ्यातलं नायगाव. आणि त्यांचं निधन बघा दहा मार्च अठराशे सत्त्याण्णवला पुण्यामध्ये झालं. त्यांच्या पतीचं नाव होतं बघा ज्योतिराव फुले. बघ मुलींची पहिली शाळा सुरू केली होती, भारतामधील पहिल्या महिला शिक्षिका. यांचं साहित्य जर पाहिलं तर बावन कशी सुबो बावन कशी, त्यानंतर सुबोध रत्नाकर आणि काव्य फुले यांची काय बघा ग्रंथसंपदा आहे. आणि आपल्याला माहीत पाहिजे जे काही आपले महात्मा फुले आहेत बघा त्यांचीसुद्धा ग्रंथसंपदा भरपूर आहे बघा. त्यानंतर एक महत्त्वाचा पॉईंट आहे की महाराष्ट्र पोलीस स्थापना दिवस केव्हा असतो? तर आपल्या सगळ्याला माहीत पाहिजे दोन जानेवारीला असतो बघा, एकवीस ऑक्टोबरला नसतो, दोन जानेवारीला. एकवीस ऑक्टोबरला काय असतो तुम्ही कमेंट बॉक्समध्ये नक्की टाईप करा आत्ताच्या आत्ता व्हिडिओ पॉज करून, कारण की पोलीस भरतीला भरपूर वेळा रिपीट झालेला आहे बघा महाराष्ट्र पोलीस स्थापना दिवस. तर आपल्याला माहिती आहे भारताचे पहिले पंतप्रधान पंडित जवाहरलाल नेहरू यांनी बघा महाराष्ट्र पोलीस दलाला ध्वज प्रदान केला होता. त्या दिवसापासून दरवर्षी दोन जानेवारी हा पोलीस स्थापना दिवस म्हणून साजरा केला जातो. स्थापना झाली होती दोन जानेवारी एकोणीसशे एकसष्टला. ब्रीदवाक्य बघा सदरक्षणाय खलनिग्रहणाय, म्हणजे सज्जनांचं रक्षण दुर्जनांचा नायनाट. मुख्यालय बघा मुंबईमध्ये. पोलीस महासंचालक कोण आहेत? आपले रश्मी शुक्ला आहेत. आपले एकूण बारा पोलीस आयुक्तालय आहेत, आलं लक्षात. जिल्हा पोलीस घटक चौतीस आहेत आणि पोलीस परिक्षेत्र किती आहेत बघा आठ पोलीस परिक्षेत्रे आहेत.
आलं लक्षात? त्यानंतर बघा, राष्ट्रीय बाल पुरस्कार दोन हजार चोवीससाठी किती मुलांची निवड करण्यात आली होती? तर या ठिकाणी बघा सतरा मुलांची निवड करण्यात आली होती. राष्ट्रीय बाल पुरस्कार दोन हजार चोवीसमध्ये आपल्या महाराष्ट्र राज्यामधील किती मुलांचा समावेश आहे? तर दोन मुलांचा या ठिकाणी समावेश आहे. भारत देशाच्या महसूल सचिवपदी कोणाची निवड करण्यात आली? अतिशय महत्त्वाचा प्रश्न बघा, अरुणीश चावला. आलं लक्षात? भारत सीमेवर कोणत्या नदीवर चीन जगातील सर्वात मोठं धरण बांधणार आहे? तर ब्रह्मपुत्रा. भारत सीमेवर कोणत्या नदीवर? ब्रह्मपुत्रा नदीवर बांधणार आहे. वॉल स्ट्रीट जर्नलने दोन हजार पंचवीससाठी कोणत्या राज्याला ग्लोबल डेस्टिनेशन म्हणून नाव दिलं? तर मध्य प्रदेश. लक्षात ठेवायचं, याला ग्लोबल डेस्टिनेशन म्हणून नाव दिलेलं आहे बघा. एसाके काय बघा, एसाके वालू एके एसाके वालू एके यांची कोणत्या देशाच्या पंतप्रधानपदी निवड झाली आहे? तर टोंगा. त्यानंतर बघा, मनिका जैन यांची कोणत्या देशातील भारताचे राजदूत म्हणून निवड झाली? तर माल्डोवा. पुढचा प्रश्न आहे, कोणत्या केंद्रीय मंत्रालयाने, काय प्रश्न आहे, कोणत्या केंद्रीय मंत्रालयाने राष्ट्रपर्व वेबसाईट आणि मोबाईल ॲपचा शुभारंभ केला आहे? तर संरक्षण मंत्रालय. कोणता देश हा सर्वाधिक वृद्ध व्यक्तींचा देश बनलेला आहे? तर दक्षिण कोरियामध्ये बघा सगळ्यात जास्त या ठिकाणी म्हातारे माणसं आहेत बघा, लक्षात ठेवायचं आहे म्हातारे माणसं. नेक्स्ट बघा, कोणता देश हा सर्वात जास्त, आताच बघितलं, वासुदेवन नायर यांचं नुकतंच निधन झालं, तर ते कोण होते? तर हे लेखक होते बघा, कोण? वासुदेवन नायर. मेलबर्न क्रिकेट क्लबने भारताच्या कोणत्या माजी क्रिकेटपटूला मानद सदस्यत्व बहाल केलं आहे? तर सचिन तेंडुलकर. लक्षात ठेवायचं आहे मेलबर्न क्रिकेट क्लबने. फ्युचर लीडर ऑफ, काय प्रश्न आहे, future leader of one Asia पुरस्कार जिंकणारा पहिला भारतीय अभिनेता कोण ठरला आहे? तर आयुष्मान खुराना. कोण खुराना? आयुष्मान खुराना. आलं लक्षात? डॉलरची किंमत किती रुपये झाली असून हा सर्वाधिक सर्वकालिक नीचांक ठरला आहे? तर बघा पंच्याऐंशी पॉईंट पन्नास रुपये सगळ्यात खाली. नेक्स्ट बघा, कोणतं राज्य हे शंभर टक्के नळाद्वारे पाणी देणारं पाचवं हर घर जल राज्य ठरलं आहे? तर पंजाब. एशियन यूथ आणि ज्युनियर वेटलिफ्टिंग चॅम्पियनशिप दोन हजार चोवीसमध्ये भारताने एकूण बघा तेहतीस पदके जिंकलेली आहेत. आलं लक्षात? एशियन यूथ आणि ज्युनियर वेटलिफ्टिंग चॅम्पियनशिप दोन हजार चोवीसचं आयोजन दोहा, लक्षात ठेवायचं आहे, दोहा हा जो काय देश आहे बघा या ठिकाणी करण्यात आलं होतं. डॉक्टर मनमोहन सिंग बघा अतिशय महत्त्वाचा टॉपिक आहे बघा, नुकतेच आपल्या भारताचे जे काही पंतप्रधान होते बघा डॉक्टर मनमोहन सिंग यांचे जे काही निधन झालेले आहे बघा नुकतंच, आणि त्यांच्या संदर्भामध्ये हा प्रश्न आहे बघा. डॉक्टर मनमोहन सिंग यांच्या आत्मकथेचं नाव काय आहे? तर चेंजिंग इंडिया. आलं लक्षात? Changing India. R B आयने वित्तीय क्षेत्रामध्ये ए आयचा वापर करण्यासाठी कोणाच्या अध्यक्षतेखाली समिती स्थापन केली? तर पुष्पक भट्टाचार्य. ए आय म्हणजे काय? Artificial intelligence. Pangong सरोवराच्या किनारी चौदा हजार तीनशे फूट उंचीवर छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याचं अनावरण करण्यात आलं आहे. तर लद्दाख हे आपलं करेक्ट आन्सर बघा. नेक्स्ट बघा, केंद्रीय रिझर्व्ह पोलीस फोर्स. काय प्रश्न आहे? केंद्रीय reserve police force C R P F चे नवीन महासंचालक पदावर कोणाची नियुक्ती करण्यात आली? तर वितुल कुमार यांची नियुक्ती करण्यात आली. प्रो कबड्डी लीग स्पर्धा दोन हजार चोवीस ही कोणी जिंकली आहे? तर हरियाणा स्टीलर्स यांनी ही जिंकलेली आहे. कसोटी क्रिकेटमध्ये सर्वात कमी सामन्यामध्ये दोनशे विकेटचा टप्पा गाठणारा पहिला भारतीय वेगवान गोलंदाज कोण ठरला आहे? तर जसप्रीत बुमरा. लक्षात ठेवायचं आहे, दोनशे विकेट. किती? दोनशे विकेट. म्हणजे कसोटी क्रिकेटमध्ये सर्वात कमी कमी मॅचमध्ये जास्त विकेट कोणी घेतल्या? जसप्रीत बुमराने. पहा, ऑस्ट्रेलियामध्ये शतक करणारा, काय प्रश्न आहे? ऑस्ट्रेलियामध्ये शतक करणारा कोण तिसरा सर्वात तरुण भारतीय क्रिकेट खेळाडू ठरला? तर नितेश रेड्डी हा सर्वात तरुण भारतीय क्रिकेटपटू ठरलेला आहे. अठरावा सूर्यकिरण सैन्य अभ्यास कोणत्या देशामध्ये आयोजित करण्यात आलेला आहे? तर भारत आणि नेपाळ आपलं करेक्ट आन्सर आहे. पहा, जागतिक जलद बुद्धिबळ स्पर्धेचं अजिंक्यपद कोणी पटकावलेलं आहे बघा? कोनेरू हम्पीनी पटकावलेलं आहे. नेक्स्ट बघा, चेंगदू जे छत्तीस विमान कोणत्या देशाने विकसित केलं? ते बघा चीन या देशाने विकसित केलेलं आहे बघा. कोणत्या? चीन. पुढचा प्रश्न बघा, सुझुकी मोटर कंपनी. काय प्रश्न आहे? सुझुकी मोटर कंपनीचे माजी चेअरमन ओसामू सुझुकी यांचं निधन झालं, तर भारत सरकारने कोणत्या वर्षी त्यांना पद्मभूषण पुरस्काराने सन्मानित करण्यात आलं? तर दोन हजार सातमध्ये. लक्षात ठेवायचे, सुझुकी मोटर कंपनीचे माजी चेअरमन होते ओसामू सुझुकी. अतिशय I am P प्रश्न आहे बघा हा. मारुती सुझुकीच्या गाड्या बघा आपल्याला प्रत्येक म्हणजे एक गाडी गेली का दोन चार गाड्या मारुती सुझुकीच्या दिसतात आपल्याला, म्हणजे इतकं डेंजर मार्केट कॅप्चर केलेलं आहे मारुती सुझुकीने. जगामधील सातही खंडामधील सर्वोच्च उंचीची शिखरे सर करणारी सर्वात युवा महिला कोण बनली आहे? सतरा वर्ष वय बघा आणि देश कोणता आहे? भारत. तर काम्या कार्तिकेयन. लक्षात ठेवायचे, Kamya Karthikeyan. Space docking experiment space space एक्सचे यशस्वी प्रक्षेपण करणारा भारत हा जगातील कितवा देश ठरला? तर चौथा. तर इस्रोने कोणत्या ठिकाणावरून स्पेस स्पेस एक्स मोहिमेचं प्रक्षेपण केलं? तर श्रीहरिकोट्टा. लक्षात ठेवायचं, श्रीहरिकोट्टामधून प्रक्षेपण केलेलं आहे. सौर पंप योजनेमध्ये कोणत्या राज्याने देशामध्ये प्रथम क्रमांक पटकावला? तर महाराष्ट्र राज्याने प्रथम क्रमांक पटकावलेला आहे.
कोणत्या देशाने जगातील सर्वात वेगवान बुलेट ट्रेन बनवलं? तर चीनने बनवलं. चीनने जगातील सर्वात वेगवान बुलेट ट्रेन बनवली असून तिचं नामकरण काय आहे? तर सी आर चारशे पन्नास, सी आर चारशे पन्नास. जिमी कार्टर यांचं नुकतंच निधन झालं आहे, तर ते कोणत्या देशाच्या माजी राष्ट्राध्यक्ष होते? तर अमेरिकेचे होते बघा. अखिल भारतीय तंत्र शिक्षण परिषद ए I C T E कोणते वर्ष बघा कृत्रिम बुद्धिमत्ता म्हणून जाहीर केलं? तर दोन हजार पंचवीस हे वर्ष जाहीर केलेलं आहे बघा त्यांनी. पंचवीसवी सिनियर राष्ट्रीय पुरुष हँडबॉल चॅम्पियनशिप दोन हजार चोवीसचं विजेतेपद कोणी पटकवलं आहे? तर बघा हे केरळने पटकवलेलं आहे. ए डी आर संस्थेचा अहवालानुसार देशामध्ये कोणत्या मुख्यमंत्र्यांकडे सर्वात कमी मालमत्ता आहे? तर ममता बॅनर्जीकडे सर्वात कमी मालमत्ता आहे बघा. कोणत्या भारतीय क्रिकेटपटूला I C C player of the year दोन हजार चोवीससाठी बघा नामांकित करण्यात आलं आहे? तर जसप्रीत बुमराला बुमराला या ठिकाणी नामांकित करण्यात आलं आहे बघा. Kings Cup International Badminton Open दोन हजार चोवीसमध्ये लक्ष्य सेनने कोणते पदक जिंकलेलं आहे? तर कांस्य पदक या ठिकाणी लक्ष्य सेनने जिंकलेलं आहे. कोणतं? कांस्य पदक. जी डी पीच्या तुलनेमध्ये काय प्रश्न बघा, जी डी पीच्या तुलनेमध्ये शिक्षणावर सर्वाधिक खर्च करणारा देश कोणता आहे? तर स्वीडन आहे बघा. शिक्षणावर सर्वात जास्त खर्च करतो स्वीडन देश बघा, भरपूर प्रमाणामध्ये. महाराष्ट्रामध्ये कोणत्या ठिकाणी राज्यस्तरीय पॅरा ॲथलेटिक्स स्पर्धा पार पडली? तर कोल्हापूर या ठिकाणी. महाराष्ट्र राज्य सरकार कोणत्या कालावधीमध्ये वाचन संस्कृती उपक्रम राबवणार आहे? तर एक ते पंधरा जानेवारी. नवी दिल्ली या ठिकाणी कोणाच्या हस्ते पुजारी ग्रंथी सन्मान योजनेचा शुभारंभ करण्यात आला आहे? तर अरविंद केजरीवाल आपलं करेक्ट आन्सर पहा. देशातील पहिला ग्लास ब्रिजचं उद्घाटन कोणत्या राज्यामध्ये करणार आहे? तमिळनाडूमध्ये. आताच बघितलं आपण काचेचा पूल. भारतामधील सर्वात श्रीमंत मुख्यमंत्री कोण ठरलेले आहेत? चंद्रबाबू.